नमस्कार. आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण एक महाराष्ट्र शासनाने जी एक योजना आणलेली आहे त्या योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारद्वारे वीज ग्राहकांसाठी एक अभिनव योजना राबविण्यात आलेली आहे, जिचं नाव आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजना. या प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत प्रत्येक ग्राहकाला 3 किलोवॅटपर्यंत 78,000 रुपयाची सबसिडी दिली जायची. आता या सबसिडीमध्ये 1 किलोवॅटपर्यंत 30,000 रुपये, 2 किलोवॅटपर्यंत 30,000 आणि तिसऱ्या किलोवॅटला 18,000 रुपये अशी एकूण 78,000 रुपयाची सबसिडी केंद्र शासनाकडून मिळायची. आणि या योजनेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद ग्राहकांनी दिलेला होता आणि महाराष्ट्रातील जनतेला किंवा महाराष्ट्रातील वीज ग्राहकांनी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा म्हणून नुकतीच महाराष्ट्र शासनाने 6 ऑक्टोबर 2025 रोजी दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप Solar योजना आणलेली आहे आणि या योजनेबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. अतिशय सुंदर अशी ही योजना आहे. यामध्ये केंद्र शासनाच्या धर्तीवरच महाराष्ट्र शासनाने सुद्धा वीज ग्राहकांकरता अधिक अनुदान यामध्ये जारी केलेलं आहे. सदर योजनेमध्ये आपण बघू शकता, जवळ जास्तीत जास्त 35% अनुदान हे महाराष्ट्र शासनाने अधिकीचं जाहीर केलेलं आहे. दारिद्र्य रेषेखालील घटक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेले महाराष्ट्रीय वीज ग्राहक यांना शासनाकडून 20 ते 35% अनुदान दिलं जाणार आहे आणि या अनुदानाचा लाभ घेऊन महाराष्ट्र राज्यातील 100 युनिटच्या आतमध्ये वीज वापर असलेले वीज ग्राहक यांना आपल्या घरावर Solar लावता येणार आहे. केंद्र शासनाच्या अनुदानाबरोबरच महाराष्ट्र शासनाकडून हे अधिकचे अनुदान वीज ग्राहकांना मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या योजनेची वैशिष्ट्ये, लाभार्थीचा हिस्सा आणि काय अटी आहेत. तर चला जाणून घेऊया स्वयंपूर्ण महाराष्ट्रीय आवासीय रूफटॉप Solar योजनेबाबत अधिक माहिती. 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप Solar योजना. तर हा GR आहे 6 ऑक्टोबर 2025चा. यामध्ये आपण बघू शकता, या शासन निर्णयाअंतर्गत योजनेची जी वैशिष्ट्ये आहे ती आहे दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे. दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे, स्थानिक रोजगाराच्या संधी वाढविणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणे. या योजनेमध्ये लाभार्थ्याचा जो हिस्सा राहणार आहे आणि त्याचा निधी येथे आपण बघूया. दारिद्र्य रेषेखालील जे ग्राहक आहेत त्यांना शासनातर्फे अधिकीचे 35% अनुदान दिले जाणार आहे. 100 युनिटपेक्षा वीज वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यामध्ये 3 भाग निर्माण करण्यात आले आहे. एक आहे सर्वसाधारण गट, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती गट. यामध्ये सर्वसाधारण गटांना 20% अनुदान, तर अनुसूचित जातींना 30% आणि अनुसूचित जमाती यांना 30% अनुदान, अशा प्रकारे अनुदान राज्य शासन हे देणार आहे. यामध्ये समजा एखाद्या Solar प्लांटची किंमत, आधारभूत किंमत ही जर 50,000 रुपये असेल तर यामध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकाला फक्त 2500 रुपये भरून त्याला हे Solar प्लांट आपल्याला मिळेल. म्हणजेच ग्राहकाला फक्त जो Solar 1 किलोवॅटचा जो काही खर्च येणार आहे तो केवळ 2500 रुपये येणार आहे, ज्यामध्ये 30,000 रुपये केंद्र शासन आणि 17,500 रुपये राज्य शासनाचा हा हिस्सा असणार आहे. सोबतच 100 युनिटपेक्षा कमी वापर असणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, ज्यामध्ये सर्वसाधारण गटाला केवळ 10,000 रुपये खर्च येणार आहे, तर अनुसूचित जाती यांना 5,000 रुपये व अनुसूचित जमातींना 5,000 रुपये खर्च येणार आहे एका किलोवॅट करता. तर अशा प्रकारे राज्य शासनाच्या द्वारे ही अधिकीचा जो लाभ आहे 100 युनिटपर्यंतचा हा मिळणार आहे. तरी यामध्ये जास्तीत जास्त वीज ग्राहकांनी हा लाभ घ्यावा यासाठीच्या काही अटी म्हणजे लाभार्थी निवडीसाठीचे काही निकष ते आहेत खालीलप्रमाणे. यामध्ये सर्वात प्रथम ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली प्रस्थापित करण्यासाठी इतर कोणताही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असेल. वीज ग्राहक थकबाकीमुक्त असणे आवश्यक असेल. सदर योजना ही फक्त मार्च 2027 पर्यंत असेल, त्यामुळे जास्तीत जास्त वीज ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. यासाठी अजून एक महत्त्वाची अट म्हणजे ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर हा ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 मध्ये कुठल्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त नसेल तेच ग्राहक या योजनेचा भाग घेण्यास पात्र असेल आणि हे सिंगल फेज ग्राहकांकरताच ही योजना असेल. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवली जाईल. डिसेंबर 2025 पर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या 1,54,622 पेक्षा कमी असल्यास सदर कोटा 100 युनिटपर्यंत वीज ग्राहकांसाठी वळविण्याचा देखील अधिकार राहील. तर जास्तीत जास्त वीज ग्राहकांनी स्वयंपुर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप Solar योजना या योजनेचा लाभ घ्यावा आणि हरित ऊर्जेचा वापर करून आपलं वीज बिलाची चिंता कायमची मिटवावी हे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.